आय वरनं सांग ब्रँडचं नाव.
आयफोन.
चुप हो जा, सातवीं फेल, चुप, एक शब्द नहीं.
नाद करते काय, गुलाबजामुन खायला यायला लागते.
आजचं चॅलेंज A to Z alphabets वरनं ब्रँडचं नाव सांगायचं. ए वरनं सांग.
ऍपल.
बरोबर. बी वरनं सांग.
बुगाटी.
अरे बुगाटी गाडीचं नाव आहे ना का ब्रँडचं नाव आहे?
ब्रँडचं नाव आहे.
डन. सी वरनं सांग.
चायना.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
चायना काय, जा मागे, कंट्रीचं नाव सांगतेस वी हा. सी वरनं कंपनीचं नाव सांग.
सी.
हा.
Cotton candy.
Cotton candy बरोबर. डी वरनं सांग.
डुगाटी.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
डुगाटी जा घरला, चल चल माग लवकर. डुगा डुगाटी डुगाटी वरला गड्या. सांग की डी वरनं ब्रँडचं नाव.
डी वरनं डी वरनं
अरे लॅपटॉप आहे त्या कंपनीचा फेमस. हा काय का. ई वरनं सांग.
हा.
ई वरनं.
ई वरनं.
हा.
एलिफंट.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
एलिफंट जा माग. आता ए वरनं.
ई वर नव्हे.
हा, ई वरनं ब्रँडचं नाव सांग.
Elon Musk.
Elon Musk.
ए, सुन सुन इधर बेटे, बात सुन. चोली के पीछे क्या?
ए नाही नाही, इलॉन मस्क काय आहे, ब्रँड आहे ते वा.
इस्कॉन.
बरोबर. एफ वरनं सांग.
फॅक्टरी.
फॅक्टरी. चल माग खोया डोक्याचा. एफ वरनं सांग.
फरारी.
फरारी. फरारी गाडीचं नाव आहे रे.
कंपनी
कंपनी आहे फरारी. डन, तू जिंकलेला आहेस फरारी.
हा.
जे वरनं सांग. जे वरनं.
जी.
हा, जे वरनं.
मैं नहीं बताऊंगा.
गोलगप्पे.
Grand Vitara.
Grand Vitara जा माग, जा शिस्तात जा माग तू.
गुगल.
गुगल बरोबर. ए लका साधू सोपं होतं लका. गुगल साधू सोपं होत. एच.
एच वर हुंडाई.
हुंडाई बरोबर. अरे ते स्पून उचला केला का तुम्ही हातातच घेऊन जाताय सा. ए थांब, उत्तर सांग मगच खा. लगेच लागला.
I.
I वरनं सांग ब्रँडचं नाव.
आयफोन.
चुप चुप हो जा, सातवीं फेल, चुप, एक शब्द नहीं.
चल चल माग. ऍपल एकदा सांगतोय, आयफोन एकदा सांगतोय सा. आय वरनं सांग.
Indian Oil.
Indian Oil बरोबर बाबा. जे.
J J C B.
J C B जा माग. जेसीबी ला काय ब्रँडचं नाव आहे? जे जे जी नो जे.
J C B.
JCB जा, खुदाई कर जा, खुदाई जा.
जॉकी.
जॉकी बरोबर. ए.